नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हळदी कुंकू स्पेशल नवनवीन उखाणे. आजचा पहिला उखाणा आहे, सजले मी घालून हाती हिरवा चुडा, सजले मी घालून हाती हिरवा चुडा, रावांच्या नावाचा उचलला सात जन्मांचा वेडा. पुरणाच्या पोळीवर सोडली तुपाची धार, पुरणाच्या पोळीवर सोडली तुपाची धार, रावांनी केला माझा पत्नी म्हणून स्वीकार. पाकळी पाकळी उमलून फूल घेतात आकार, पाकळी पाकळी उमलून फूल घेतात आकार, रावांसारखे पती मिळाले स्वप्न झाले साकार. साता जन्माची पुण्याई फळाला आली आज, साता जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या नावाने मिरवते मंगळसूत्राचा साज. देवीला शिवली जरी काठाची चोळी, देवीला शिवली जरी काठाची चोळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. कमळात उभी लक्ष्मी मोरावर सरस्वती, कमळात उभी लक्ष्मी मोरावरी सरस्वती, रावांचं नाव घेते खरी मी भाग्यवती. चांदीची जोडवी पतीची खून, चांदीची जोडवी पतीची खून, रावांचं नाव घेते पाटलांची सून. संक्रांतीच्या सणाची आगळी वेगळीच गोडी, संक्रांतीच्या सणाची आगळी वेगळी गोडी, लाखात एक रावांची आणि माझी जोडी. गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत, गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या पूजेत. स्वाती नक्षत्रातील थेंबाचे शिंपल्यात होतात मोती, स्वाती नक्षत्रातील थेंबाचे शिंपल्यात होतात मोती, रावांसारखे पती मिळाले परमेश्वराचे आभार मानू किती. हळदी कुंकू ठेवायला चांदीचे तबक, हळदी कुंकू ठेवायला चांदीचे तबक, त्यावर अत्तरदानी शोभे नाजूक. सोबतीला आहे तिळगुळाची वडी, सोबतीला आहे तिळगुळाची वडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. भल्या पहाटे करावी देवीची पूजा, भल्या पहाटे करावी देवीची पूजा, रावांच्या जीवावर करते मी मजा. कोकणचा आंबा गोव्याचे काजू, कोकणचा आंबा गोव्याचे काजू, रावांचे नाव घ्यायला मी का लाजू. महिन्यामागून महिने जात वर्ष कधी संपले कळलंच नाही, महिन्यामागून महिने जात वर्ष कधी संपले कळलेच नाही, अन रावांशिवाय माझं मन अजून कुठेच वळलं नाही. संसाररूपी सागरात उसळल्या लाटा, संसाररूपी सागरात उसळल्या लाटा, रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा.
पैठणी खेळाचा दाही दिशा झाला आहे गजर. पैठणी खेळाचा दाही दिशा झाला आहे गजर. रावांचे नाव घ्यायला नेहमीच मी हजर. बरं का मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा आपला उखाण्यांचा व्हिडिओ आवडला असेल ना, तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.